आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव सा कटिबद्ध असलेले एक व लढाऊ न्यूज न्यूज चॅनल मराठी जिथे अन्याय तिथे आम्ही कुंभोज नगरीत स्वागत कुंभोज तालुका हातकणंगले महादेवाचा नंदी दशम हिंद केसरी विजेता बकासूर पशुपक्षी प्राणी प्रेमी संतोष भोकरे यांचे पुत्र डॉक्टर निखिल भोकरे यांच्या घरी हलगी व फटाक्यांच्या जल्लोषात स्वागत करते भोकरे कुटुंबियाच्या चे चेहऱ्यावर हास्य फुलले होते महिलांनी आरती केली संतोष भोकरे भोकरे फुलांचा हार अर्पण केला व काकांनी घुंगराचा पट्टा गळ्यामध्ये बांधून आनंदाने घरात प्रवेश केला बकासुराचे मालक मोहिल धुमाळ यांच्याशी बातचीत करताना सागर जमने यांनी विचारले आजपर्यंत किती पदकांचा माणकरी झाला आहे तेव्हा धुमाळ म्हणाले अगणित बुलेट टाटा सफारी थार अशा अनेक गाड्या व सुवर्ण पदके जिंकली आहेत बकासूर फक्त मलाच पदक मिळवून देत नाही सुद्धा भरपूर पदकं मिळवून दिली आहेत मी झिरो होतो आज झिरो आज हिरो आहे फक्त बकासूरमुळे मला राहायला सुद्धा घर नव्हते व मला कोणी ओळखतसुद्धा नव्हते आज मला बकासूरमुळे ओळखतात पूर्वी वडिलांचे नाव सांगायची पद्धत होती आता मी बकासूर म्हटलं की लोक माझ्यासोबत सेल्फी घेतात इतकी इज्जत व मान सन्मान आणि धनदौलत बकासूरमुळे मला मिळाली आहे आज पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या नगरीत येण्याचा योग डॉ निखिल भोकरे यांच्या प्रेमामुळे कारण ते बकासूरचे फॅमिली डॉक्टर आहेत भोकरे यांनी स्वागत करून खानपान केले भेटण्यासाठी यायचं म्हटलं तरी दीड लाख रुपये खर्च येतो कारण बकासूरसोबत चार पाच फोर व्हीलर व पाच पन्नास बकासूर प्रेमी असतात बकासूरला पाहण्यासाठी कुंभोज हिंगणगाव नेच शिवपुरी नरंदे दानोळी कोथडी दुधगाव उमळवाडी येथील प्राणीप्रेमी यांची तुडुंब गर्दी जमली होती पत्रकार सागर जमने कुंभोज नमस्कार आज आपल्या कर्मिओ गौरवांना हो त्यांच्या नगरीमध्ये म्हणजेच कुंभोजमध्ये प्रथमच बकासूर हा बैल सगळीकडे नावाने ओळखले जाणार आहे दशम हिंद किसरी बैल आहे आणि त्या बैलच्या हिंदी मालक म्हणजे मोहित शेड कुमार हे आज आपल्या इथे आलेले आहेत एसएम मराठी न्यूज चॅनल ला लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राईब करा